भूषेत पहिल्यांदा कुठल्या मातीचा स्पर्श झाला तर तो कोल्हापूरच्या मातीचा स्पर्श आला होता. आपल्यापैकी अनेकांना आठवत असेल, भवानी मंडपामध्ये स्वर्गीय नितीन चंद्रकांत देसाई आणि युवराज संभाजीराजे यांच्या, संभाजीराजे छत्रपती यांच्या उपस्थितीमध्ये पहिल्यांदा पूर्ण गेटअपमध्ये ती गोष्ट पाहिली होती. आणि मला वाटतं तेव्हा जे काही कोल्हापूरकरांनी तेव्हा जे काही डोक्यावर घेतलं ते अजून कोल्हापूरकरांनी डोक्या खांद्यावरच धरून ठेवलेलं आहे. आणि त्याच पद्धतीनं आता 17 वर्षानंतर पुन्हा एकदा स्टार प्रवाहाशी असोसिएट होणं आणि त्यातही इतका महत्त्वाचा विषय हा समोर आणणं, मी पूर्णपणे स्टार प्रवाहाला मनापासून धन्यवाद देईन. कारण ऐतिहासिक मालिका करणं किंवा अशी मालिका करणं हे शिवधनुष्य उचलणं असतं. फक्त नंबर गेम, फक्त TRP, फक्त GRP याच्या पलीकडे जाऊन आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो, ही भावना फार मोठी असते. आणि मला वाटतं जेव्हा ध्येय उदात्त असतं तेव्हा ते यश सुद्धा तेवढंच मोठं असतं. आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं 5 तारखेपासून मालिका सुरू होते. आपण सगळेजण जसं राजा शिवछत्रपतीच्या आधी तुम्ही डोक्यावर उचलून घेतलं तसंच पुन्हा करणार ना?
सर कोल्हापूरकर आहेत, त्यांच्या वतीनं मी खात्री देते, बरोबर ना?